यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यायचंय. भाळवणी येथून आलेले आमचे मित्र आणि राष्ट्रीय कुस्तीपंच म्हणून ज्यांनी काम केलं, उत्कृष्ट पैलवान म्हणून ज्यांची कामगिरी राहिली आणि असे पैलवान प्रमोदजी गोडसे आणि पैलवान शैलेशजी रोखले पोलीस, आपल्याला विनंती आहे आपण व्यासपीठावरती यायचंय. बाबासाहेब तांबे सोशल फाउंडेशनच्या वतीने आपला या ठिकाणी सन्मान होतोय. पैलवान प्रमोदजी गोडसे आणि पैलवान शैलेश रोखले आपण व्यासपीठावरती या.
एक लहान जोडातील वस्ताद प्रमोद गोडसे भाळवणीकर आणि महाराष्ट्र पोलीस दलाचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी एक नामवंत पैलवान शैलेशजी रोखले वस्ताद, आपल्याला विनंती आपण व्यासपीठावरती या. एक उद्घाटनीय कुस्तीला सुरुवात झालेली आहे. समोर एका चांगल्या कुस्तीला प्रारंभ आहे. भारत देशाचं उद्याचं भविष्य आखाड्यावरती लढायला लागलं मंडळी. यासाठी अट्टाहास असतो सदैव सभापती बाबासाहेब तांबे सोशल फाउंडेशनचा. आज पारनेर तालुक्यातील एक ऐतिहासिक असणारं कुस्ती मैदान गोरेगाव कुस्ती मैदान या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे. बलशाली भारत हो विश्वात शोभून राहो. तो बलशाली भारत जर घडवायचा असेल तर असे आदर्श कार्यक्रम गावोगावी राबले गेले पाहिजे आणि असा आदर्श कार्यक्रम राबवलाय अंबिका माता या सर्वोत्सवाच्या निमित्तानं माननीय सभापती बाबासाहेब तांबे सोशल फाउंडेशन आयोजित विराट kusti dangal या ठिकाणी संपन्न होते.
अय आवर बरोबर उचल उचल.
आखाड्यावरती तज्ञ पंचांची नेमणूक झालेली आहे. इकडं संदीपराव तांबे, तिकडं डेपोटी दादभाऊ नरसाळे बसतात, तिकडं अण्णा पाटील नरसाळे बसतात. कुस्तीला पंच म्हणून आखाड्यावरती आहेत. यांना कुस्ती कोच गणेश जाधव सर आपली पंच म्हणून नेमणूक झालेली आहे आणि लहान जोरातील कुस्त्यांना या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे. मंडळी,
चल ए राम बरोबर आवर.
दोन चांगल्या कुस्त्या लागलेल्या आहे समोर. लहान जोरातील अतिशय चांगल्या कुस्त्या सुरू आहे समोर. भारत देशाचं उद्याचं भविष्य आखाड्यावरती लढतोय. यातूनच उद्याचा महाराष्ट्र चॅम्पियन, यातूनच उद्याचा महाराष्ट्र केसरी आणि यातूनच उद्याचा हिंद केसरी घडणार आहे मंडळी. यासाठी अट्टाहास आहे गोरेगाव ग्रामस्थांचा. इकडे डोक्याला डोकं लागलेलं आहे.
अय राम चल.
लहान जोरातील अनेक चांगले पैलवान आखाड्यावरती लढतायत.
अय राम आवर पटकन.
वस्ताद धनंजय खडसे यांचा पुतण्या एक या बाजूला आखाड्यावरती आलेला आहे.
दाब दाब दाब.
एक आदर्श पिताश्री धनंजय खडसे वस्ताद. शबास, हो हो, पैलवान गड्यानी उलटी उडी.